मोठ्यान मोठ्यान. हे बघा मित्रांनो, आता dipotsav चालू आणि संदीप चढतावरती येतो बघा. हे बघा, या सगळ्या शैल्यान केल्या ना जय shreeram, शैलो योगलो सगळे होते या करू स्पेशल आहेत फुगडे आपले. नमस्कार, मी akshay nerurkar, Malvani Viran Bazar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज एक महत्त्वाचा दिवस असा आपल्या ayodhya नगरीमध्ये, म्हणजे प्रभू श्रीरामांची जन्मभूमी आहे, त्या ठिकाणी एक भव्य मंदिर उभारलेला असा आपण टी व्हीवर बघतच असो. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण भारतामध्ये मंदिरा मंदिरामधून किंवा ठिकठिकाणी लोकांनी बॅनर वगैरे लावून किंवा छोटीशी मूर्ती स्थापना करून त्यांची पूजा केलेली असा इथूनच, कारण ते तिकडे जाऊ शकत नाही. तर ठिकठिकाणी आपल्या प्रत्येक गावातली जी ग्रामदैवत तिकडनं पण आपल्या प्रभू श्रीरामांची पूजा चालू असा, तिकडे अभिषेक केला जाता, महाप्रसाद दिला जाता. तर तसंच आपल्या गावातल्या नारायण मंदिरामध्ये पण सेम तशीच पूजा चालू आहे. त्यानंतर महाप्रसाद पण आणि संध्याकाळी भजन वगैरे असतील किंवा काही कार्यक्रम असतील तर तिकडे पण आपण जाऊन बघूया. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप न करता, आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी आहे ती. आपण व्हिडिओ सुरुवात करूया, आपण मंदिरामध्ये जाऊया आणि व्हिडिओ सुरुवात करूया. मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करते की काय कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आणि कसो कार्यक्रम साजरो केला जातो. तर चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, प्रभू shreeram म्हणजे आपल्या विष्णूंचा अवतार नारायणांचा, आणि आता आपण असो ते नारायण मंदिरामध्येच, आपल्या मालडीमधला या नारायण मंदिर असा. तर या ठिकाणी हे बघा, सभामंडपामध्ये जेवणाचं काम चालू आहे आणि आतमध्ये सगळे ग्रामस्थ आपले दर्शनासाठी इले आहेत.
मित्रांनो, आता आपलो बुवा आला शैलेश, ह्यो बघा मागे बसलो हा पेटीवर. आणि असं आम्ही एक तिघं चौघ जणच आता आम्ही भजन करतलो. शैलेश म्हणता खूप दिवसांनी पेटीवर बसलोय, आता बघूया शैलेश कसा भजन करता आता. हे बघा चार पाच जण जाऊ आम्ही मोजके, त्यांच्यातच आता भजन करतलो आम्ही.
तर शैलेशचा भजन झाला आणि आता शुभल्याचा भजन इला. शुभम बुवा नाही, माझा होता शुभम. येतो बघा. तर अजून एक भजन हा, म्हणजे अजून दोन भजनं ती पूर्ण झाल्यानंतर मग आता दुसरा भजन बसला आहे बघा. हे बघा मित्रांनो, आता dipotsav चालू आणि संदीप चढतावरती येतो बघा, वर वर लाव.
तरी लाईन तरी मोठी लाव वर. फोटो मारा. लाव तरी फोटो मार, लावच्या जागा फोटो.
चला मस्त बरोबर आता आता म्हणजे तू लाव.
हे बघा, या सगळ्या शैल्यान केल्या ना, जय shreeram, शैलो योगलो सगळे होते या करू. आणि ते बघा, हे वरचे पण दीपमाळे सगळे सजवतात अजून.
ए मोठ्याने म्हणतोय पाटणा फक्त म्हणा.
खूप वेळ झालो मन.
गेला. प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की.
जय जय जय.
हे बघा दीपमाळ मस्तपैकी संदीपान आणि ऋषीन सजवल्या नाही बघा, भारीच वाटतं ना. आतमध्ये बल्ब लावल्यासारखे वाटतात, कारण मेणबत्ती लावले तिकडे. पूर्ण देवळाच्या आजूबाजूक सगळीकडे dipotsav केलेलो आहे नी, झगमगाट मस्त. ते बघा आतमध्ये पण लावले आहेत. ते बघा दीपमाळे सजवणारे दोघ जण अजूनही पूर्ण करतात आता. <laughs> मित्रांनो हे बघा dipotsav साजरो करणारे सगळे आकडे आहेत आपल्या, आणि दीपमाळे वगैरे सगळे रंगवले नाही त्यांनी, म्हणजे सजवले नाही त्यांनी. हे बघा दीपमाळे आपले. चला आता फुगडे घालू जाऊया. जय shreeram आराडा एकदा जोरात बघूया.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय जय जय. सगळ्यांचे कार्यक्रम वेगळे असतात आणि आमचे वेगळे, फक्त फुगडे <laughs> स्पेशलच फुगडे आपले.
जाई पुढे ना करडी भरे ना नाही मी यायची घरी वाता नाही मी यायची घरी. कळी फुले ना परडी भरे ना नाही मी यायची घरी नाही मी यायची घरी. मी रामाच्या तळ्यात मी रामाच्या तळ्यात मी बाई रामाच्या तळ्यात मी बाई रामाच्या तळ्यात मी गाव्यांची त्या कळ्या मी गाव्यांची त्या कळ्या मी दैवेंची होत्या कळ्या मी दैवेंची होत्या कळ्या.
मित्रांनो, बघितलास तुम्ही दीपमाळे कसे सजवले आहेत, इकडे dipotsav कसो साजरो केलेलो होतो. आणि आपल्याकडे असा ना लेडीज म्हणजे ह्या आपल्या गावात कुठचोही कार्यक्रम असलो तरी एक हॅपीनेस म्हणून एन्जॉय करण्यासाठी म्हणून फुगड्यांचो कार्यक्रम वगैरे असतात. तो इकडचो अं, काकीचो आणि म्हणजे सगळीच आपले लेडीज मंडळी असतात. आणि आता ताच करतात ते की फुगड्याचो कार्यक्रम आतमध्ये हा. मी तुमका थोडंसं शूट करून दाखवलंय जो तुम्ही बघितलास आता. आणि हे बघा आपल्या वरती जे दिसतात ना तुमका हे दीपमाळे आहेत, हे बघा हे जे दिसतात ते. आणि आपल्या मागे तिकडे मंदिर आहे बघा. तर व्हिडिओ तुमका कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा, प्रत्येकापर्यंत शेअर करा. आणि परत एकदा अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा, कोणी जर सबस्क्राईब केलं नसत तर, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमकाच मिळात. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.